नमस्कार, मी MANDAKINI GURAV, मी आपल्या सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनेल Jyot Indiachi तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्तात्रयांचं आणि श्री समर्थ मायमाऊलींचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्याच्या अगोदर आपण आपल्या घरामध्ये कोणती कामे करावी त्या कामांच्या विषयी माहिती सांगणार आहे. गुढीपाडवा हा जो सण आहे ना, गुढीपाडवा हा सण काही दिवसांवर आलाय, त्यामुळे सर्वांच्याच घरामध्ये स्वच्छतेला सुरुवात झालेली असेल. ती स्वच्छता करताना मी अशा काही गोष्टी सांगणार आहे, त्या गोष्टी केल्यामुळं आपल्या घरामध्ये सुखशांती नांदणार आहे, आपल्या घरामध्ये भरभराटी येणार आहे. नऊ एप्रिल पासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होत आहे, त्याचबरोबर चैत्र नवरात्रीलाही सुरुवात होत आहे. सर्वप्रथम येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणारे हे नवीन वर्ष तुमच्यासाठी सुख, समृद्धी, यश, कीर्ती, भरभराटी घेऊन येवो हीच श्री माता लक्ष्मीच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थ माईमाऊलींच्या चरणी प्रार्थना करते. गुढीपाडवा हा जो सण आहे ना, गुढीपाडवा हा सण हिंदू धर्म संस्कृतीतील खूप महत्त्वाचा सण आहे. हा जो सण आहे ना, हा सण आपण गुढी उभारून साजरा करत असतो. गुढीपाडव्याला आपण गुढी कशी उभारावी, त्याचा जो मुहूर्त आहे तो मुहूर्त काय असणार आहे, त्याचबरोबर आपण नैवेद्य काय करावा, ही जी माहिती आहे ना, ही माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे. पण बघा, गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्रीलाही सुरुवात होते. आपल्याला माहिती आहे चार नवरात्री असतात, त्यातल्या दोन गुप्त असतात आणि त्यातल्याच दोन आपण साजरी करत असतो. एक शारदीय नवरात्र आणि दुसरी चैत्र नवरात्र. पाडव्याच्या या दिवसापासूनच चैत्र नवरात्रीलाही सुरुवात होत आहे. त्यासाठी आपण प्रत्येक जण आपल्या घरामध्ये स्वच्छता करत असतो, जसं भांडी घासणे, सर्व कपडे धुणे, घराला कलर करणे, त्याचबरोबर घराचा जो परिसर आहे तो घराचा परिसर स्वच्छ करणे, आपल्या बागेची स्वच्छता करणे, ही जी कामं आहेत ना, ही कामं आपण गुढीपाडव्याच्या अगोदरच करून घेत असतो. आजचा जो हा व्हिडिओ आहे ना, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही कामं सांगणार आहेत, ती कामं आपण आवर्जून करावी. ती कामं केल्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराटी येणार आहे, आपली आलेली लक्ष्मी टिकून राहणार आहे. आपल्याला स्वच्छता करताना घरातील काही वस्तू आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे, म्हणून हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. पूर्वीपासूनच आपल्या संस्कृतीमध्ये एक म्हण चालत आलेली आहे, हात फिरे तिथे लक्ष्मी येईल, हात फिरे तिथे लक्ष्मी नांदे. माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे. सर्वप्रथम आपल्याला आपलं अंगण स्वच्छ करायचं आहे. अंगणाबरोबरच आपल्या घराचा जो परिसर आहे तो घराचा परिसरही स्वच्छ करायचा आहे, कारण बघा घराची कळा अंगण सांगत असते. नंतर मुख्य दरवाजा आणि चौकटी आपल्याला स्वच्छ करायची आहे, कारण मुख्य दरवाजातूनच श्रीहरी विष्णूंच्या सह श्री माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आजपासूनच आपल्या घरातील सर्वांनी हा एक नियमच करून घ्यायचा आहे. आपण घरामध्ये प्रवेश करताना दरवाजाच्या समोर चपल्या काढणं ठेवणं बंद करायचं आहे. आपण असं केल्यामुळं आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा राहू खराब होत असतो. पण आजपासूनच त्या ज्या चपला आहेत त्या चपला आपल्याला व्यवस्थित ठेवायच्या आहेत, योग्य ठिकाणी ठेवायच्या आहेत. तुम्ही घराच्या बाहेर ठेवा किंवा घराच्या आतमध्ये ठेवा, त्याला काय करायचे, विशिष्ट एक अशी जागा करायची आहे. जे काही आपण कपाट करू किंवा जे काही चप्पल ठेवायचं स्टँड करू ना, त्या स्टँडलाही आपल्याला काय करायचं आहे, पडदा करायचा आहे. आपण असं केल्यामुळं आपल्या घरापासून आपल्यापासून दरिद्री लांब राहणार आहे. आणखीन एक इथं मी तुम्हाला सांगू इच्छिते, ज्याप्रमाणे आपण घराची स्वच्छता करतो त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराची जी दार आहेत किंवा ज्या खिडक्या आहेत ना त्या खिडक्यांना उघड झाप करताना कर्र कर्र असा कर्कश आवाज होत असतो. मग तो कर्र कर्र आवाज होणं ना आपल्या घरासाठी, आपल्या संसारासाठी चांगलं नसते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जिथं दार फीड केलेलं आहे ना त्या ज्या बिजागरी आहेत किंवा ज्या ठिकाणी दार फीड केलेलं आहे ना तिथं आपल्याला काय करायचं आहे, खोबरेल तेल किंवा ऑइल सोडायचं आहे. असं केल्यामुळे काय होणार आहे, जी चौकटीची दार आहेत किंवा जी खिडक्यांची दार आहेत ना, जी कर्र कर्र आवाज करतेत ना त्याचा तो कर्र कर्र आवाज, कर्कश आवाज बंद होणार आहे. त्याचबरोबर मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, मुख्य दरवाजाच्या समोर जी आपण पायपुसणी ठेवत असतो ना ती पायपुसणी ही आपल्याला स्वच्छ ठेवायची आहे. फाटकी खराब झालेली पायपुसणी आपल्याला ठेवायची नाही, स्वच्छ किंवा नवीन पायपुसणी तिथं ठेवायची आहे. आपण काय करतो, घराला जे तोरण लावतो ना त्या तोरणाचाही कलर गेलेला असतोय, मग त्या तोरणावरच आपण दुसरं तोरण लावत असतोय. आपल्याला तसं कधीही करायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, प्रथम जे जुनं तोरण आहे ना ते जुनं तोरण काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच नवीन तोरण लावायचं आहे. आपण काय म्हणत असतो, एक दोन दिवसासाठी नवीन तोरण लावायचंय, असू द्या जुन्यावरच नवीन लावूया. तर अजिबात आपल्याला तसं करायचं नाही. जुनं तोरण काढून साईडला ठेवायचं आहे आणि नवीन तोरण लावायचं आहे. तुम्ही दोन दिवस लावा, चार दिवस लावा किंवा कायमस्वरूपी लावा, पण जुनं तोरण काढूनच नवीन तोरण लावायचं आहे. जुन्या तोरणावर नवीन तोरण कधीही लावायचं नाही. ज्यावेळी आपण स्वयंपाकघरातील भांडी स्वच्छ करायला घेणार ना त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, चिरा गेलेली भांडी, तडा गेलेली भांडी, बघा कसं असते, डब्याला टोपणं चिरा गेलेले असतात किंवा प्लेटांना चिरा गेलेल्या असतात, वाट्यांना चिरा गेलेल्या असतात किंवा कबशीला तडा गेलेला असतोय आणि त्याच्यामध्ये ते काळं साचलेलं असते आणि आपण काय म्हणत असतोय, हा चालतंय ना चालू द्या, कशाला ते बदलू. तसंही आपल्याला करायचं नाही. ज्यावेळी आपण गुढीपाडव्याची स्वच्छता करणार आहे, ती भांडी घासणार आहे ना त्यावेळेस ही तडा गेलेली, चिरा गेलेली जी भांडी आहेत ना ही साईडला काढायची आहे. ती तशी भांडी ठेवल्यामुळं आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येत असते, आपल्या घरामध्ये भरभराटी येत नाही, आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते. आणखीन एक इथं मी तुम्हाला सांगू इच्छिते, पोळपाटाचा मोडलेला पाय असतोय किंवा बेलण्याला कुठेतरी चिरणी गेलेली असते ना, या पाडव्याच्या मुहूर्तावर आपल्याला पोळपाट, बेलणं किंवा असं जर खराब झालेली आपली विळी तेही आपल्याला या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर बदलायचं आहे. पण आपल्या बायकांचं असंच असतंय, चालतंय ना तर चालू द्या, कशाला पैसे वायपट घालवायचे. गुढीपाडव्याच्या या मुहूर्तावर गुढीपाडव्याच्याच अगोदर आपण काय करत असतो, उन्हाळ कामही केलेले असतात आणि जी गेल्या वर्षीची उन्हाळ कामं आहेत ना ते आपण काय करत असतो, त्या उन्हाळ कामांच्या मध्येच ही नवीन उन्हाळ कामं ठेवत असतोय. तर आपल्याला तसंही अजिबात करायचं नाही. जुने उन्हाळ कामं आहेत किंवा जे काही बाबा जुनं आहे ना आपलं कुरवडी, पापड, सांडगे, भातवड्या, जुन्या उन्हाळ कामामध्ये नवीन उन्हाळ काम आपल्याला कधीही ठेवायचं नाही. जास्त वर्षांचं जे लोणचं आहे, जास्त दिवसांची कोणतीही खाद्यपदार्थाची वस्तू जी आहे ना त्याच्यावरची आपल्याला डेट ही कळत नाही किंवा समजत नाही किंवा दिसत नसते, ती पुसून गेलेली असते ना. मग त्याही ज्या पुड्या आहेत बाबा ज्या जास्त दिवसाच्या आहेत की आपण बाबा दरवेळेस भांडी घासताना किंवा स्वच्छता करताना नंतर वापरू नंतर वापरू म्हणून ठेवलेल्या असतात ना, त्याही आपल्याला काय करायचे आहेत, साईडला काढायचे आहेत, झाडाला किंवा इतर कशाला तरी आपल्याला त्या वापरून टाकायचे आहेत. म्हणून मी इथं सांगू इच्छिते, ही घराची जी स्वच्छता आपण करणार आहे किंवा किचनची जी स्वच्छता करणार आहे त्यावेळी ह्या जास्त दिवसांच्या ज्या वस्तू आहेत ना किंवा पदार्थ आहेत ना जे आपण बाबा खात नाही, वापरत नाही, नंतर खाऊ नंतर वापरू म्हणून ठेवलेले असतात ना, तेही आपल्याला या स्वच्छतेच्या वेळी बाहेर काढायचे आहे. ते आपल्या आरोग्यासाठी घातक असतं. त्याचबरोबर असं वास येणारे खराब झालेले पदार्थ जर आपण आपल्या घरामध्ये ठेवले ना तर आपल्या घरामध्ये दरिद्रता येत असते, आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येत असते. म्हणून मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, आपण घराची किचनची स्वच्छता करताना ह्या ज्या ठराविक गोष्टी आहेत ना या ठराविक गोष्टींच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. ही झाली किचनमधली स्वच्छता. आता आपण काय करायचं आहे, पूर्ण घराचे जे पडदे आहेत ते पूर्ण घराचे पडदे, खिडक्यांचे पडदे, घरातील जी आपल्याला शक्य आहे तेवढी सगळी मोठी अंथरुणं पांघरुणं आहेत ती पण आपल्याला स्वच्छ धुवायची आहेत. गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर ज्यांना शक्य आहे ना त्यांनी आपल्या घराला कलरही द्यायचा आहे. ज्यांना कलर करणं शक्य नाही त्यांनी घराच्या संपूर्ण भिंती धुवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर फरशी, दारं, खिडकी आहेत ना ह्या पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. कारण असं केल्यामुळं आपल्या घराच्या ज्या जाळ्या जळमाट्या आहेत ना त्या संपूर्ण निघून जाणार आहेत ना. म्हणून मी तुम्हाला इथं सांगू इच्छिते, ज्यांना कलर करणं शक्य आहे त्यांनी कलर करा, ज्यांना कलर करणं शक्य नाही ना त्यांनी संपूर्ण जे घर आहे ना ते संपूर्ण घर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळं आपलं संपूर्ण घर स्वच्छ होणार आहे, छान असं उजळून निघणार आहे. आपल्या घरातील जी सकारात्मकता आहे ना ती सकारात्मकता वाढीस लागणार आहे. आपण आपल्या घरामध्ये कोणतंही काम करताना आपलं मन आहे ते आपलं मन प्रसन्न राहणार आहे, मन आनंदी राहणार आहे आणि केलेल्या कामामध्ये आपलं लक्ष लागणार आहे. आपल्या घरातील ज्या औषध गोळ्या आहेत ना, लहान मुलांच्या असू द्या, वयोवृद्ध लोकांच्या असू द्या किंवा काही कारणास्तव आपली असू द्यात, ती औषधं गोळ्या ज्या आहेत ना त्या आपल्याला फ्रीजवर, किचन कट्ट्यावर, बेडवर, आपण जिथं सोफा ठेवलेला असतो ना त्या सोफ्यावर, असं आपल्याला इतरत्र कुठंही ठेवायचे नाहीत. एका साईडला एका ठिकाणी ठेवायचे आहेत. कारण ज्यावर आपलं सारखं सारखं लक्ष जातं ना त्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी वाढीस लागत असते. त्याचबरोबर आपलं जे देवघर आहे, जो देव्हार आहे ना तो देवघर देव्हार हे आपल्याला स्वच्छ करायचा आहे. भलं तुम्ही पाटावर देव ठेवत असा, चौरंगावर ठेवत असा, एखाद्या कप्प्यात ठेवत असा किंवा छान अशा देव्हाऱ्यामध्ये ठेवत असा, पण जे काही बाबा आपलं देवघर आहे किंवा जे काही आपण देवपूजेचं ठिकाण आहे ना ते पण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. तिथल्या जाळ्या जळमाट्या काढायच्या आहेत, शक्य असेल त्यांनी व्यवस्थित तिथं कलर द्यायचा आहे, आपले देव स्वच्छ घासायचे आहे. मी तर सांगू इच्छिते, आपल्या देवघरातील ज्या मूर्ती आहेत ना भग्न झालेल्या किंवा खराब झालेल्या मूर्ती, त्या मूर्ती आपल्याला विसर्जन करून त्या ठिकाणी या पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नवीन मूर्ती आपल्याला घ्यायच्या आहेत, नवीन मूर्त्या स्थापित करायच्या आहेत. असं केल्यानंतर बघा आपलं जे देवघर आहे ना ते देवघर खूप छान होणार आहे, खूप सुंदर दिसणार आहे. आणि ज्यावेळी आपण देवपूजा करणार ना तेव्हा आपलं मन आहे ना ते मन खूप प्रसन्न होणार आहे. मनी नाही भाव देवा मला पाव, असं होऊ नये म्हणून मनी जर भाव असेल ना तरच देव पावत असतोय. आणि हा भाव कधी उत्पन्न होतो, ज्यावेळेस आपण आनंदी असतो, आपण उत्साही असतो, त्याच वेळी आपल्या मनामध्ये भाव उत्पन्न होत असतो आणि आपण केलेली व्रतवैकल्य पूजापाठ देवापर्यंत पोहोचत असते. अशी स्वच्छता केल्यामुळं लक्ष्मी नारायणांच्या सह आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, आपल्याला सुख समृद्धी यशकीर्ती देत असते. स्वामींना पण स्वच्छता खूप प्रिय आहे. हे जे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे ना हे सगळं मी तुम्हाला वास्तुशास्त्राच्या आधारे सांगितलेलं आहे. कारण आपण जसं आपलं घर ठेवू ना तसंच आपली वास्तू आपल्याला तथास्तु म्हणत असते. जो व्हिडिओ आहे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे येणारे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.